नमस्कार, meenatai kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. भन्नाट अकरा किचन टिप्स. नंबर एक, वाटाणे उकडत असताना त्यात अर्धा टीस्पून साखर टाकावी, त्याचा रंग हिरवाच राहील आणि चविष्ट होते. नंबर दोन, तर्रीवाल्या भाजीमध्ये पाणी जास्त झाल्यास त्यात सुकलेला ब्रेडचा चुरा किंवा बेसन भाजून टाकावे. नंबर तीन, भाजी खारट झाल्यास त्यात एक बटाटा चिरून घालावा, त्याने खारटपणा भाजीचा कमी होतो. नंबर चार, पोटाचा कुठलाही आजार असल्यास आपल्या घरातील मसूरची डाळ ही अतिशय गुणकारी आहे, तर मसूरची डाळ जेवणात जास्त असू द्यावे. नंबर पाच, कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून पिल्यास डोकेदुखी दूर होते. नंबर सहा, आहारात हिरव्या भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्याने एनिमियासारखा रोग होत नाही. नंबर सात, शरीरावरील जखम लवकर भरण्यासाठी दुधामध्ये काळे जिरेची पूड टाकून प्यावे. नंबर आठ, जेवण करताना चवीला चपाती किंवा पाणी कडू लागत असेल तर ताप येणार हे समजावे. नंबर नऊ, साबूची खिचडी करत असताना प्रथम साबू स्वच्छ पाण्याने धुवून नंतर एक इंच पाणी टाकून दोन तास भिजवून ठेवावे. तसेच साबूवर थोडेसे ताक शिंपडावे. साबू खिचडी मोकळी होऊन चविष्ट लागते. नंबर दहा, जर तुम्हाला किडनी स्टोन सुरुवातीच्या अवस्थेत असेल तर लिंबू पाणी अवश्य प्यावे. वरील व्हिडिओमधील टिप्स कशा वाटल्या ते मला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असल्यास आपल्या meenatai kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.